नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
आमच्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, कारण एकनाथ शिंदेने गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची तकमक पाहिली आहे, काटकसर पाहिली आहे, महिना कसा चालवायचा पाहिलाय आणि त्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला. आणि म्हणून लाडकी बहीण योजना एक अशी गेम चेंजर योजना आहे की अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. अनेक माझ्या लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करू लागल्या, प्रपंचाला आधार देऊ लागल्या. या ठिकाणी स्वतःच्या सहीने स्वतःचे पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला मिळवून दिलेला आहे आणि त्यामुळे हा गेम चेंजर ही योजना सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतली, तर लाडकी बहीण योजना. त्यामुळे यावेळचं गणित वेगळं आहे. या लाडक्या बहिणी पूर्णपणे आपल्या बाजूने उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाही. जसं विधानसभेमध्ये चमत्कार घडवला, अनेक लोकांना वाटलं की महाविकास आघाडीचं सरकार येईल, सगळी पदं वाटून घेतली होती. इथल्या लोकांनी वाटलं होतं, इथल्या लोकांनी पदं वाटली होती, भले यांचं टांगापलटी होईल, पण टांगापलटी समोरच्यांचा झाला, घोडे फरार झाले. आणि आता इथं काय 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 लोक येतात, भव्या मव्या काय सगळे एकत्र येतात काय? हा नाही, म्हणून मी आपल्याला सांगतो, नगरपालिकेमध्ये कोणीच दिसत नव्हतं, विरोधकच नव्हते, महाविकास आघाडीच दिसली नाही, आम्हीच फिरत होतो सगळीकडे. आणि मग त्यावेळेस त्यांनी तर पराभव स्वीकार केलेला. या महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रचाराला नाही, कार्यकर्ते वाऱ्यावर सोडून दिले होते, कार्यकर्त्यांच्या मागं कोणी नाही. आणि म्हणून इकडे एकनाथ शिंदे ज्या ज्या ठिकाणी गेला तिथं पाहिलं, तिथले कार्यकर्ते भेटले मला, आपल्या लोकांना भेटले. अरे बोले, प्रत्येक गावागावात नगर परिषदेमध्ये शिंदे साहेब येत आहेत, परंतु आमचे नेते कोणी दिसत नाही, आम्हाला राम भरोसे सोडून दिले. राम भरोसे म्हणजे राम भरोसे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता म्हणून काम केलंय. कालही मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि मग शिवसेना हा आपला बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष आहे, हा खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल, तर कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. आपल्याला नोकर समजणारे लोक, त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि म्हणून बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे. आताचे लोक सहकाऱ्यांना घरगडी समजतात, नोकर समजतात, गुलाम समजतात. गेला जमाना. आता तुम्ही ही सर्व जनता जनार्दन मालक आहे, आपण सेवक आहोत, आपण विश्वस्त आहोत, ही बसलेली जनता मालक आहे. आणि म्हणून ही तुम्हाला उचलेल वरती आणि केव्हा आपटेल ते कळणार नाही. आणि म्हणून उगाच आपल्या ह्याच्यामध्ये कुणी राहू नये. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्याला विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जायचं आहे. आणि 25-26ला 10 कोटी रुपये. आणि या ठिकाणी अनेक निर्णय आपण घेतले. कोणी काहीतरी काय कुठली क्लिप फिरवतात ते,
शिकायत का मौका नहीं दूंगा.
शिकायत का मौका नहीं दूंगा. मी कधी कारण देत नाही. No reason, on the spot decision. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी जे बोलतो ते करतो. आणि म्हणून आता वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार हा सी लिंक आपण करतोय. यामुळे तुम्ही अतिशय वेगवान पद्धतीने या ठिकाणी आहात. MMRDAच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आपण मार्गी लावलेत, ते मंजुऱ्या झाल्यात, त्याला देखील फ्लायओव्हर आहेत, रस्ते आहेत, इतर सोयी सुविधा आहेत, त्या देखील देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आपण काम करणारे लोक आहोत, फक्त बोलणारे नाही. आणि म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्ष विकासापासून वंचित राहावं लागलं. अनधिकृत चाळी आहेत, त्याचं रेग्युलायझेशन करायचं आपल्याला, त्या नियमित करायच्या आहेत, त्या शास्ती दंड माफ करायचा आपल्याला, तो देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून माफ केला जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.